नमस्कार, मी नीलम देवकर आणि आपण पाहत आहात ॲक्ट ट्वेंटी न्यूज. आता सविस्तर बातम्या.
नमस्कार, ॲक्ट ट्वेंटी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगर. आज आपण या ठिकाणी नंदनवन कॉलनी ह्या भागामध्ये आलेलो आहे आणि अ, या ठिकाणी आता नागरिकांची काय समस्या आहे आपण जाणून घेऊया. अ, सर, आपले काय समस्या आहे?
सगळी मोठ्या सगळ्यात मोठी समस्या म्हणजे जी सगळ्यांनाच असते ती आहे पाण्याची. ह्या आमच्या एरियामध्ये महिन्याला फक्त दोन वेळेस पाणी सोडले. पाणीचे इंजिनियर जे आहेत कन्सल्टिंग, त्यांना आम्ही कन कॉन्टॅक्ट केल्यानंतर ते सांगतो, आम्ही सांगून दिलं तुम्हाला पाणी येऊन जाईल, पाणी येत नाही. पाण्याचा दिवस टळल्यानंतर समजा पंधरा दिवसांनी पाणी यायचं असलं, तो दिवस त्यांचा असतं, तो दिवस टळल्यानंतर परत ते पुढच्या पंधरा दिवसांनी पाणी सोडतं. आणि मग इतक्या दिवस जर पाणी नाही आलं तर पा- नागरिकांनी जायचं कुठं? कॉर्पोरेशन वर्षभराचा टॅक्स आमच्याकडून वन टाईम घेतं. त्यांचे टॅक्सचे काही त्यांनी वाढवले तर ते इमिजिएट इफेक्ट म्हणून ते दुसऱ्या महिन्यापासून आमच्या टॅक्स वसूल करतात. वर्षाचा टॅक्स तुम्ही घेता आणि पंधरा दिवसाला एकदा पाणी देता, म्हणजे वर्षातून बारा वेळेस तुम्ही आम्हाला पाणी देता. आणि
आपण अ, याच्या पहिले महानगरपालिकेमध्ये काय निवेदन वगैरे दिलेले का?
सग निवेदन दिलं नाही, पण तोंडी सगळ्याला सांगितलेलं आहे. ओळखीचे असल्यामुळं आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहतो, त्याच्यामुळे आम्ही काय निवेदन आतापर्यंत काही दिलं नाही, काम झालं नाही, असा असा इथला प्रॉब्लेम आहे.
म्हणजे ओळखीच्या असून सुद्धा आपलं काम झालेलं नाही.
नंबर दोन, हे इथले जे हे सिमेंट रोड केला आहे, याच्या बाजूचे जे पंखे खणून ठेवले, त्याला पंखाच म्हणतो ना आपण, ते गेले तीन महिने झाले ते आम्हाला सगळ्या नागरिकांना एवढा त्रास आहे. आमच्या टू व्हीलर फोर व्हीलर तर सोडा, टू व्हीलर आमच्या घरामध्ये घेऊन जाता येत नाही आणि काढता येत नाही, रस्त्यावर उभा करावं लागतं, लोकांची गैरसोय होते, फोर व्हीलर आली तर गाड्या जात नाही. नंबर तीन, इथलं कुठेही साफसफाईला झाडूवाली बाई येत नाही. आमच्या ह्या एरियामध्ये साफसफाईला अजिबात बाई येत नाही. हे आमच्या समस्या आहेत. समस्या खूप मोठ्या नाही आहे. शिवाय नंदनवन एक कॉलनी अशी आहे, माझ्या माहितीप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे पूर्ण औरंगाबादमध्ये विदाऊट हॉल्ट सगळे लोक भरपूर टॅक्स कॉर्पोरेशनला करतात.
जमा.
कॉर्पोरेशनच्या लोकांना आमच्या दाराला येण्याची आवश्यकता पडत नाही. टॅक्स ज्या दिवशी आला आम्ही तिथं भरतो. एवढे चांगली सुशिक्षित लोकांची कॉलनी असताना इथे एवढी मोठी झोपडपट्टी टाईप आम्हाला पाण्याची टंचाई होते.
बरोबर.
मग याला अर्थ काय? आम्ही एवढं तुम्हाला टॅक्स देतो, पैसा करतो, हा बावीसशे रुपयाचा टॅक्स तुम्ही चार हजार चार चारशे रुपये केला आणि आता परत ते बावीसशे रुपयावर आणला, उपयोग काही नाही ना. पाणी तुम्ही द्या आम्हाला, तुम्ही टॅक्स आमच्याकडून घ्या ना, आम्ही नाही म्हणतो का? सगळ्यात महत्त्वाची समस्या लेडीजची असते ती म्हणजे पाण्याची. पाणीच तुम्ही आम्हाला देत नाही तर ते कॉर्पोरेशनचा उपयोग काय?
अ, आपण बघू शकता आता आपल्यासोबत सध्या त्याला त्या नंदन कॉलनीमधल्या जे रहिवासी महिला पण आपल्यासोबत उपस्थित आहे. अ, ताई,
इनरेग्युलर पाणी आहे आमच्याकडे. पाण्याची वेळ आहे ती कंटिन्यू पाळली जात नाही. भलेही ती पंधरवाड्यातून एकदा पाणी येतं आहे, पण ती वेळ बरोबर नसते. आता इथं आमच्याकडे सगळे जॉब वर्किंगवाल्या वुमेन आहेत, घरी का थांबणाऱ्या कोणीच नाही आहेत. त्याच्यामुळे आम्हाला तो तो एक मोठा प्रश्न येतो की नेमकं पाण्याच्या वेळी घरी थांबणार कोण आणि पाणी भरणार कसं. त्यात दुसरी गोष्ट अशी की तीन महिने झाले ते खोदकाम करून ठेवलेलं आहे. ते खोदकाम चार वेळा कॉल करून सुद्धा एकदाही ते कॉल रिसीव्ह करत नाही. पाण्यावाल्याचं तसंच आहे, त्याला जर फोन केला तर त्यांचे फोन नेहमी स्विच ऑफ असतात.
त्यांचं असं म्हणणं आहे की नाही नाही इकडे वॉल खराब झाला, तिकडे लाईन फुटली. प्रत्येक वेळी नवीन उत्तर त्यांच्याकडे तयार असतं. भरपूर समस्या आहे. झाडूवाली येत नाही इथे अजिबात. म्हणजे सगळ्या एरियात आमच्या तिकडे फक्त हीच एक एवढा रोड जो आहे हा तुम्ही कव्हर करू शकता. या या एवढ्या रोडला अजिबात कुठलीही सुविधा मिळत नाही. ना झाडूवाली आहे ना कचरा कचरावाला येतोय, सफाई करणारे कुणी येत नाही. पाणी इनरेग्युलर, कोणीच येत नाही, कोणीच येत नाही, अजिबात येत नाही.
म्हणजे सफाई सफाई कामगार इथं कोणी येत नाही.
ते कचरा कुंडी तिथं खूप कचरा साचलेला असतो.
म्हणजे
कचरा कुंडी आमचे लोक कचरा कुंडीमध्ये नाही, आमच्या कचरा गाडीत टाकतात, पण इतर लोक येऊन तिथं कचरा टाकतात त्या साईडचे. तर कचऱ्यामुळे सगळे तिथं घाण आहे. जी ओपन स्पेस आहे, लोप महापालिकेची ओपन जागा आहे, त्या ठिकाणी कचरा कुंडी म्हणून आहे.
अ, सर, आपण सध्याला इथं म्हणजे आपले जे नगरसेवक आपण तुम्ही निवडून आणतात त्यांना सुद्धा आपण तर चांगलं.
वेळ वेळोवेळी त्यांना आम्ही भेटलोय, त्यांनी इथे भेटी दिलेली, त्यांच्यामुळेच हा रस्ता झालेला आहे. हा रस्त्याचा त्यांनी बराच फॉलो घेतला नगरसेवकांनी. आम्ही त्यांना वेळोवेळी संपर्क आहोत, परंतु झालेला अजून एक दोरा रस्ता तिथे आहे, एक तुकडा आहे, पाचशे मीटरचा तुकडा आहे फक्त, ते एक सुद्धा अजून झालेला नाही. नंदनवन कॉलनी डीपी पासून तर ईदगाह भिंतीपर्यंत तेवढा एक तुकडा आहे पाचशे मीटरचा, पाचशे मीटर असेल किंवा शंभर मीटर असेल, तेवढं अजून काम झालेलं नाही सिमेंट काम. बाकी इकडे झालं तिकडे झालेलं नाही.
अ, सर, आपलं काय मागणं आहे महानगरपालिकेकडे काय?
महानगरपालिकेकडे आमच्याकडे महिन्यात फक्त दोनदा पाणी येतं. पाण्याचा प्रश्न मोठा आहे आणि कोणी कोणाला विचारलं तर ते म्हणतात इकडे नळ फुटला, तिकडे नळ फुटला, त्याच्यानंतर इकडे इथं हे त्याला तिकडे पाण्याची टाकी फुटली. आमच्याच एरियामध्ये काय प्रॉब्लेम आहे हेच आम्हाला कळत नाही. आणि टॅक्स पेअर माणसं आहे आम्ही, दर रेग्युलर टॅक्स भरणारी माणसं आहे. असं नाही की आम्ही महिन्याला टॅक्स भरतो का सहा महिन्याला, पूर्ण वर्षात चोवीस पर्यंत टॅक्स भरलेला आहे महानगरपालिकेचा. आता ती कशासाठी काय रुकते काही कळत नाही त्याच्यात. मग वेळोवेळी फोन करा, यांना फोन करा, त्यांना फोन करा, फोन करून काही उचलत तर नाहीच आहे. आणि महिन्यात दोनदा पाणी येतं आम्हाला. पाण्याचा मोठा प्रश्न आहे आमचा.
आलं तरी ते तासभर तासभर राहतंय फक्त. ता तर तासभरात काय पाणी होणार? पंधरा दिवसाचं पाणी एक तासाभरात कसं भरणार तुम्ही सांगा.
प्रेशरने पाणी येत नाही.
हां, पाणी प्रेशर नाही येत नाही, बरोबर आहे. पाणी प्रेशर नाही येत नाही, पण ते आलं तरी एक तास असतं आणि एका तासामध्ये पंधरवाड्याचं पाणी आम्ही कसं कव्हर करणार, तेही पाहिजे ना.
आणि पाण्याचा वेळ नाही विशेष म्हणजे. पहिले पूर्वी सकाळी चारला पाणी यायचं, तर त्यावेळेस महिला मंडळ किंवा घरचे लोक पाणी भरायचे, पण आता पाणी केव्हा येईल हे सांगता येत नाही.
इनरेग्युलर आहे.
पाण्याचा वेळ देखील निश्चित नाही.